पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण माझ्या शेतकरी बांधवांना मी आज माहिती देऊ इच्छितो तरीच आपल्या जो येलो मोजक आणि दुष्काळ निधी या बाबतीमध्ये जो संभ्रम होता तो दूर झाला ना जवळपास काढून त्याचे पैसे अकाउंटवरती जमा होते त्यामुळं जवळपास अडुसष्ट कोटी एक्कावन लाख रुपये आपल्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी मिळणार आहे आणि अशाच रीतीने या अगोदरही जवळपास आपण पीक विमा असेल सततचा पाऊस असेल अतिवृष्टी दुष्काळ या सगळ्या माध्यमातून चारशे बावीस कोटी रुपयाचं संपूर्ण तालुक्यामध्ये पाच वर्षामध्ये अनुदान दिलेलं आहे त्याचबरोबर सातत्यानं आपण विकास करत असताना बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून त्याचबरोबर ग्रामीण भागाच्या पीडब्ल्यूडी असल किंवा मुख्यमंत्री सडक योजनेच्या आता निविदा प्रसिद्ध झालेल्या त्यामध्ये सुद्धा जवळपास आपले चाळीस किलोमीटरचे रस्ते आपण घेतलेले जवळपास पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निधी आपल्याला प्राप्त झालेला आहे पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून पंधरा कोटीचा निधी दे प्राप्त झालेला आहे आणखीनही पंच्याऐंशी कोटी रुपये पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्या तालुक्याला अपेक्षित आहेत सीच्या माध्यमातून याद्या चा बनवण्याचं काम चालू आहे त्याचबरोबर मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे गोरवाडा या ठिकाणच्या किटवेअरची मंजुरी अंतिम टप्प्यामध्ये आणलेली त्याचबरोबर काही साठवंत पाच साठवंताला आणखीन मी थोडी जास्त मागतो परंतु ती पाच साठवंताला वेळ लवकरात लो लवकर या ठिकाणी मंजुरी अपेक्षित आहे त्याचबरोबर जे जामगाव हात पाच पॉईंट सातशे किलोमीटरचा जो रस्ता बार्शी नगरपालिकेचा होता ते सुद्धा निविदा प्रक्रिया झालेली आहे येणाऱ्या चार आठ दिवसामध्ये आपण त्याचं उद्घाटन करतोय त्याचबरोबर आपल्या सर्वांचा स्वाभिमान छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं सुद्धा काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे पुढची भिंत वगैरे त्याचं सुद्धा एक आठ दहा दिवसामध्ये आपण पुतळ्याचं अनावरण आपण अश्व पुतळ्याचं त्या ठिकाणी करतोय त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पण पुतळ्याचं काम चालू आहे तोही पुतळा लवकरात लवकर तयार होऊन तो नगरपालिकेच्या स्वाधीन किंवा सर्व आपल्या अनुयाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुया मीही त्यामध्ये आला सगळ्यांच्याच सल्ल्याने त्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी ठेवायचं त्याच्या बाबतीमध्ये धोरण स्पष्ट केलं जाईल त्याचबरोबर मराठा मंदिराचं पण काम आणखी टप्प्यामध्ये सकाळी उद्या भेट देणार आहे तेही काम दहा पंधरा दिवसामध्ये आपण त्याचंही उद्घाटन सोहळा आपण करतोय म्हणजे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे ऑगस्ट अखेर मराठा मंदिर असल छत्रपती शिवरायांचा पुतळ्याचा विषय आहे ब्याण्णव कोटीच्या रस्त्याचा विषय आहे आणखीन जे उद्घाटन डीपीडीसी दी, वगैरे सगळेच विषय तलाव किंवा बोरवड्याचे हे सगळे कामं जवळपास आपण आज माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी विकास कामं करू शकतो मध्यंतरी पण लाडकी बहिणी योजना या ठिकाणी राज्य शासनानं घोषित केली मान्य एकनाथ शिंदे साहेब त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब आणि साहेब त्या अनुषंगानं रणवीर राऊतला त्या समितीचा अध्यक्ष केल्यानंतर जवळपास माझ्या माहितीप्रमाणे बावन हजाराहून अधिक फॉर्म आपण भरून घेतलेले आणि त्याला सुद्धा सतरा ऑगस्ट रोजी शासनाच्या वतीनं पैसे त्या ठिकाणी अकाउंटवरती सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी त्याचा जे काही हप्ता एक दोन महिन्याचा तो त्या ते ठिकाणी वितरित केला जावं आणि त्या अनुषंगानं सुद्धा आम्ही एक छानपैकी स्क्रीनवरती शासनाचा जो कार्यक्रम आहे माझ्या सर्व एका पाच दहा हजार ज्या तीन काही तीन हजार पाच ज्या महिला उपलब्ध होतील शहरातील किंवा ग्रामीण मधल्या आता महिलांना कठीण कर आहे त्या माझ्या लाडक्या बहिणींना ला त्या ठिकाणी राखी पौर्णिमेच्या निमित्तानं आम्ही एक छानपैकी प्रोग्राम आ, बार्शी शहरामध्ये आपतोय त्याची रूपरेषा सुद्धा आम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी कळू त्याचबरोबर आपले सुशिक्षित बेरोजगार मग बारावी पास आहेत काही डिप्लोमा केलेले त्यानंतर काही ग्रॅज्युएशन झाले त्या बाबतीमध्ये पण राज्य सरकारने त्या ठिकाणी निर्णय जाहीर केलेला शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी जवळपास निर्णय घेतलेला आहे जुनं थकीत वीज बिल माफ केलेला आहे पाच वर्ष साडेसात एच पीच्या त्याची पत्र आता सगळ्याला प्रत्येक घरोघरी येतील रात्री जवळपास साडे अकरा वाजेपर्यंत आमची आणि राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब बैठक झाली खाल माननीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा माझी भेट झाली या तीन दिवसामध्ये पूर्वी निवडणुकीच्या लोकसभेच्या प्रक्रियेमध्येच मी जरा चार चार दिवस मुंबईला राहिलो परंतु तीन दिवस मी मुंबईला जेव्हा थांबलो त्यावेळेस जे सगळे विषय होते त्यामध्ये दे मग आता अर्ध तिकीट असल आपल्या महिलांकरता हे सगळेच जनहिताचे जे निर्णय या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आले तरी देखील काही अंशी माझ्या शेतकरी बांधवांच्या किंवा शेतकरी पुत्रांच्या मनामध्ये थोडा संभ्रम असतो तुम्ही सगळे निर्णय घेतले आणि चर्चाही असते मग लाडल्या बहिणीच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला शेतकरी लाडल्या भावाच्या बाबतीमध्ये सरकार काय करणार आणि त्या अनुषंगानं मी असेल किंवा आमचे सहकारी आमदार या सर्वांनी गेल्या तीन दिवसामध्ये जवळपास आम्ही एक दहा ते पंधरा आमदार आमचे सहकारी सहकारी मित्र माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतली फडणवीस साहेबांची भेट घेतली अजितदादा साहेबांबरोबर चर्चा केली आम्ही स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जो सगळ्यांचा पोशिंदा आहे शेतकरी जो आहे शेत की ज्याच्या जीवावरती सगळ्या अर्थव्यवस्था आपली चाललेली आपला देश हा कृषीप्रधान देश आहे ज्यावेळेस आपली शेती पिकल किंवा शेतीतलं धान्य पिकतंय त्यावेळेसच सगळ्या बाजारपेठेला चालना मिळते किंवा आपली इंडस्ट्री एक दिमाकामध्ये चालू राहते आणि या सगळ्यांचा जो मुख्य घटक आहे तोच ह्या लाभापासून थोडा दूर फेकला जातो अशी शेतकरी बांधवांच्या मनामध्ये भावना आहे मग त्यामध्ये आता शेतीमाल माल आली उदाहरणार्थ हमी भाव जे दिले जातात मगजवारी असल गहू असल धान असल सोयाबीन आहे त्याचबरोबर ऑइलशेड आहेत सगळ्या सूर्यफूल असल त्याचबरोबर शेंगदाण्याचा विषय असेल मूग असल उडीद आहे त्याचबरोबर तूर आहे हे जे भाव आहे कधी काही एका दिवसात थोडं शॉर्टेज झालं तर आता उदाहरणार्थ तूर तुरीचा हमी भाव माझ्याप्रमाणे सात हजार पाचशे पन्नास आहे परंतु आता बाजारामध्ये दहा हे कधी कौचित हजार ही पुरीची मॅक्झिमम रेंज असते त्याचबरोबर हरवारा सुद्धा जवळपास चोपन्नशे पन्नास रुपये हरवाराचा हा भाव परंतु आता जरा हरभाराला थोडी पीक गेले दुष्काळामुळे गेल्यामुळे थोडी ती जी आलेली नंतर सातत्यानं जी पिकावरती आपल्याला फटका बसला जातो की शेतकरी पिकवते आणि ना या सगळ्या बाबी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब आणि परबाच्या थोड्याने दर्शनात आणले ताजी दादांच्या की ज्यावेळेस पीक येतं त्यावेळेस फेडरेशन आणि नाफेड यांच्याकडनं जी खरेदी केंद्र केली जातात त्या खरेदी केंद्रामध्ये हमी भाव दरवर्षी जे केंद्र सरकार जाहीर करते आता उदाहरणार्थ आपला सोयाबीनचा जो हो भाव आहे तर माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपयाचा भाव सोयाबीनचा आज जर परिस्थिती पाहिली तर आपण जवळपास दोन दोन वर्षाचं सोयाबीन आपल्या शेतकरी बांधवांच्या आपल्या पूर्ण मराठवाडा किंवा आपल्या बार्शी वगैरे काही परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये पीक आहे आणि ह्या गोष्टी प्रामुख्यानं शासन दरबारी ठोस पाठपुरावा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नाला यश ये येताना आम्हाला दिसतंय तर लवकरच सोयाबीनच्या बाबतीमध्ये सुद्धा आता मी सांगितलं की जवळपास अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये हमी भावा आणि आता बाजारामध्ये बेचाळीसशे रुपयानं त्याची खरेदी होती अत्यंत दुर्दैवी बाब आहे सहाशे ब्याण्णव रुपये आणि असा एक काही आहे की थोडी सरकारकडे माहिती थोडी काही आमची थोडी चुकीची जाते आता आपल्या लक्षात आलं असेल की कोण कसं माहिती देते अत्यंत चुकीची माहिती आहे की अशी सरकारकडे माहिती जाते की आता शेतकऱ्यांकडे सोयाबीनच राहिलेलं नाही आता जो स्टॉक आहे तो व्यापाऱ्यांकडे का व्यापारीने जरी थोडं ती जी मंदी करता काय शंभर दोनशे रुपये त्याच्या पण बोटाला मिळव म्हणून सीझन मध्ये माल घेतला असेल आणि त्यांनी एक दोन तीन महिने सांभाळा किंवा त्याला शंभर दोनशे रुपये मिळाले तर काही गैर असण्याचं काही कारण नाही असं मला पण वाटते आणि आज मुळातच खरी माहिती शासनाच्या पुढे सुद्धा जाणं गरजेचं आहे कारण जरी शासनाने नागपेड आणि फेडरेशनच्या माध्यमातून काटे लावली तरी सुद्धा शासन खरेदी करत असताना तेवढ्या ताकदीने व्यापारी सुद्धा उतरल्यानंतर त्याची स्पर्धा होऊन भाव वाढले जातात नाहीतर शासनानंच सगळ्या गोष्टी करायच्या म्हणलं तर करा ते पण शक्य नाही त्यामुळे गाडीची चाक वेगवान असणं अत्यंत गरजेचं आहे आणि जी चुकीची माहिती गेलेली आहे की आता व्यापाऱ्यांजवळ सोयाबीन आहे अजिबात नाही मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या घरामध्ये सुद्धा सोयाबीन आहे त्यामुळं आम्ही विनंती केलेली आहे की आता सुद्धा नापेडचे आणि फेडरेशनचे काटे तुम्ही तातडीनं लावा आणि जो एकोणपन्नास अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये हमी भाव आहे तो हमी भावानं तरी तुम्ही खरेदी करायला सुरू करा आणि जे काही नुकसान होते शेतकऱ्याचं त्याला पर क्विंटल किमान पाचशे रुपयाचं तर अनुदान द्या अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आता सरकारनं पर हेक्टरी पाच हजार रुपये दिले परंतु पर हेक्टर पाच हजार रुपये जरी दिलेले दिले असले तरी पंचवीस क्विंटल सोयाबीन पर हेक्टरी होते म्हणजे उदाहरणार्थ दहा क्विंटल आपण ही फिरी धरू पंचवीस क्विंटल म्हणलं तर पाच हजाराचे दोनशे रुपयाप्रमाणे जे पैसे मिळतात ती मदत तुटपुंजी होती कारण आज जर पाहिलं तर अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये हमी भाव आणि मिळणारी दो दोनशे रुपये मदत बेचाळीसशे दोन चव्वेचाळीसशे रुपये झाली तरी सुद्धा चाळीसशे ब्याण्णव रुपये शेतकऱ्याचा तोटा होतो ही बाब आम्ही प्रामुख्यानं निदर्शनास आणलेली आणि मला पूर्ण खात्री आहे आणि आत्मविश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री आणि फडोणी साहेब आणि अजितदादा ह्याच्यावरती गांभीर्यानं दखल घेतील आणि आम्ही आणखीनही मागणी केलेली आहे जोराची त्या ठिकाणी <coughs> आणि आम्ही सगळेच आमदार पंधरावीस आमदार आणखीन ही मंगळवारी माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब फडोणी साहेब अजितदादा या तिघांनाही भेटणार आहोत मंगळवार बुधवार गुरुवार तीन दिवस आणखी तळ ठोकून मी मुंबईला थांबणार आहे आणि शेतकऱ्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून टोकाचे प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी सगळे आमदार या ठिकाणी माझे सहकारी मित्र जे आमदार आहेत आम्ही या मराठवाड्यातले वगैरे आम्ही भारतीय जनता पार्टीचे शिंदे साहेबाचे अजित सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि त्यामध्ये जे काटे लावले जातात नापेड आणि फेडरेशनचे ते बारा महिने असावे अशी माझी एक मी शेतकऱ्यातला पण जाण कारण व्यापारामध्ये मी जे असतो व्यापार किंवा सिटी दोन्ही पण अंग मायाकडे त्यामुळं सिक्कीम मध्ये काय अडचणी येतात ते मला दिसतं आणि व्यापारामध्ये पण काय अडचणी ती दिसते त्याच्यामुळं आता सोयाबीन आलं आता उदाहरणार्थ उडीद नऊ हजार रुपये भाव आहात आता साडेआठ हजार रुपये भाव आले त्या उडदाचा हमी भाव सात हजार चारशे रुपये हमी भाव आहे आता मला एवढीच भीती आहे की उडदाचं पीक कारण जूनला मृग नक्षत्राचा पाऊस पडलेला आहे मृग नक्षत्राचा ज्या ज्यावेळेस पाऊस पडतो त्या त्यावेळेस उडदाचं पीक मोठ्या प्रमाणामध्ये येत असतं ही माझा शेतकरी म्हणून अनुभव आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे पुढच्याच महिन्यामध्ये सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये उडदाची नवीन आवक सुरू होईल आणि आवक बंपर प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ते भाव साडेसहा हजारापर्यंत येऊ शकतात ही माझ्या मनामध्ये भीती आहे एक शेतकरी पुत्र म्हणून अनुभव असल्यामुळं त्यामुळे माननीय शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांना मी विनंती केली आहे की अगोदरच दक्षता घेऊन उद्या भाव ढासळणार नाही त्याची दक्षता घेऊन नापेडना आणि आता फेडरेशन आतावरती नियोजन करून बैठका घेऊन तातडीनं ता पावलं उचलणं गरजेचं आहे आणि दोन महिन्याचा सीझन गेल्यानंतर शेतकऱ्यांनी माल विकल्यानंतर परत काटे लावण्यात काय खरेदी केंद्र उघडण्यात काय अर्थ नाही या गोष्टी आम्ही निदर्शनात आणल्या आहेत आणि मला पूर्णपणे खात्री आहे की या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा छडा आम्ही त्या ठिकाणी लावणार आहोत जेणेकरून आपल्या कुठल्याही पुष्ट शेतकरी बांधवांचं नुकसान होणार नाही आणि त्याला कुठला धोका पोहोचणार नाही अशा पद्धतीचं नियोजन आजच मला मगा आनंद वाटला की मी आय बीन लोकमतच्या बातम्या दुपारी पाहत होतो त्यावेळेस अजितदादा पवारांनी सुद्धा सभेमध्ये जाहीर केलं की कांद्याच्या बाबतीमध्ये निर्यात बंद केली थोडा घोटाळा झाला चूक झाली असं त्यांनी स्वतः एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाने मान्य केले नाहीत ना पुढे निर्यातीच्या बाबतीमध्ये सुद्धा मी आवडून सांगतो की निर्यातीच्या बाबतीमध्ये असा प्रकारचा कुठलाही निर्णय होणार नाही कारण मध्यंतरी आपल्या सगळ्यांनाच आहे की सोयाबीनच्या बाबतीमध्ये मी लोकसभेला मागणी केली होती शासनाकडे त्या दृष्टिकोनातून पाच हजार रुपये पण ती मदत कमी कापसाला असेल सोयाबीनला असेल किंवा कांद्याला साडेतीनशे रुपये पर क्विंटलची मदतीचा प्रश्नच पुढे भविष्यात उद्भवणे त्या दृष्टिकोनातून एक बॅलन्स असावा अशी एक कमिटी सुद्धा की ज्या जर बाजारावरती रोज नित्य नियम लक्ष आहे रोजचा बाजार कमी जास्त कसा होतो कारण शेवटी काही पिकं सुद्धा जागतिक दर्जाचे पीक आहे जगामध्ये जर काही चढ उतार झाला तर ते खालीवर होण्याची शक्यता पण नाकारता येते त्यामुळे सोयाबीन हे जागतिक पीक आहे जगाच्या बाजारपेठेवरती त्याचं मूल्यांकन केलं जाते त्याच्यामुळं जगात जरी काही त्याची खरेदी विक्रीचा किंवा जागतिक पीक असेल तरी आपल्या देशातल्या शेतकऱ्याला धोका होणार नाही याची काळजी सरकारने घेणं माझ्यासारख्या शेतकरी पुत्राला अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही पावलं टाकले आणि त्याचे बारा महिने काटे असावे नापीठ फेडरेशनची जेणेकरून खरेदीदार आहे आम्ही भावाच्या खाली कधीच शेतकऱ्याला विकण्याची वेळ येऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही ठोस असा निर्णय घ्यावा ही भूमिका मांडलेली दुसरा मुद्दा जे सातत्यानं आपण पाहतोय की दूध उत्पादक शेतकरी आता अठ्ठावीस रुपयापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे आले पहिले पाच रुपया अनुदान शासनाने दिलेलं आहे आणखी दोन रुपये अनुदान देण्याची या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे सुद्धा लवकर परंतु या ठिकाणी मायासारख्या जबाबदार व्यक्तीचं मत या ठिकाणी आहे कारण मी दूध संघ चालवलेला आपल्या सगळ्यालाच माहिती आहे जवळपास एक आठ वर्ष दूध संघ मायाकडे होता मला सुद्धा अडचणी लागली म्हणून मी विकून टाकला आणि हे <laughs> जे द्विष पाजणारी काही एक टोळी आपल्या सगळ्या नागरिकांच्या जीवाशी खेळणारी टोळी या राज्यामध्ये किंवा देशा कि या देशामध्ये की जे दुधामध्ये भेसळ झाले उदाहरणार्थ बीडला आता दहा टाकलेले आहेत त्या दिवशी शासनानं दारी टाकून काही लोकांना त्या ठिकाणी अटक पण केली आहे परंतु या बाबतीमध्ये कठोर कठोरातली कठोर कारवाई करावी आणि या बेसळीच्या बाबतीमध्ये ठोस निर्णय घ्यावा अशा पद्धतीने जर निर्णय घेतला तर जी सहा कोटी लिटर आपल्या राज्यामध्ये दूध जमा होते आणि माझ्या माहितीप्रमाणे आकडा सांगितला तर तुम्ही आश्चर्यचकित की मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ पण करणारी टोळे याचा पर्दापाश होणं गरजेचं आणि त्या दृष्टिकोनातून शासनानं पाऊल लवकर त्याच्यावरती कारवाई होऊन जर ते भेसळयुक्त दूध कमी झालं तर ॲटोमॅटिकली शेतकऱ्याच्या दुधाला सुद्धा चांगला भाव मिळणार आणि अशा रीतीनं फळबागा असतील भाजीपाला असेल किंवा धान्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याला योग्य भाव मिळावे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेच आमदार मंगळवार बुधवार गुरुवार या तीन दिवसामध्ये सगळे खलबत होणार आहेत ह्याच्यावरती आम्ही विनंती केलेली आहे की एखाद्या ज्यांना कळतय ज्या ज्या डीपमध्ये रोजच्या रोज आहेत व्यवहाराशी किंवा शेतीशी निगडी त्यांची एखादी कमिटी नेमा मग अधिकाऱ्याची नेमा किंवा दोन तीन आमदाराची नेमा की, ने ने की ने जेणेकरून ने ते शासनाला सल्ले देत राहील तर असतातच परंतु आणखीन जे एकदम खोलवर जाऊन अभ्यास करणार आहे त्याच्या म्हणजे त्या दृष्टीनं शेतकऱ्याला काय म्हणा हा सगळ्यात मोठा विषय म्हणजे आम्हीच सगळं एक मोठं पाऊल उचललेलं आहे सगळ्यांनी त्यांना भेटून की संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी करावी आणि आम्ही त्या बाबतीमध्ये शासनाकडे आग्रही भूमिका मांडणार आहोत त्याचं लिडिंग मी सगळ्या आमदाराला घेऊन मी स्वतः करणार आहे कारण शेतकऱ्यांचं कर्ज माफ झाल्याशिवाय आणि उतारा कोरा झाल्याशिवाय आपल्या इथल्या शेतकऱ्यांना गत्यंतर नाही त्याला न्याय मिळणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं या ठिकाणी उचलण्याचा सगळ्या आमदारांनी निर्णय घेतलेला आहे आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून शिंदे साहेब फडणवीस साहेब आणि आजी साहेब या तिघांकडे आग्रही मागणी करणार आहोत आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की आम्ही जर काय आमदारांनी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत शिंदेसाहेबचे आणि दादांचे सगळेजण आम्ही अगदी भूमिका मांडणार शेवटी जे ज्या जीवावरती आपण जोगतो किंवा जो वडील राजा आहे की जेजाजीवरती सगळी अर्थव्यवस्था आपल्या देशाची राज्याची मजबूत आहे तो जर सुखी नसेल आणि तो दुखी असेल आता आपण पाहतोय की त्याच्या घरात मुली दी घ्यायचं म्हणलं तर तीनदा लागला शेतकऱ्याची परिस्थिती थोडी नाही म्हणलं तर अडचणीची विना करणे आणि तो कधी निर्यात आहे त्याच्या धोरणामुळे तो जीवनामध्ये नाही आणि ह्यामुळं एकदा जशा पद्धतीनं वीज बिल माफीचा निर्णय घेतला त्या पद्धतीनं संपूर्ण शेतकऱ्याची एकदा उतारच कोरा करा अशा पद्धतीची मागणी जोरदार मला आहे आणि मागणी मंगळवारपासून लावून धरण्याची भूमिका आम्ही सगळे आमदार घेणार आहोत आणि आम्ही सगळेजण या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना नम्रतेची विनंती करून ही मागणी मंजूर करून घेण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू आणि मला पूर्णपणे खात्री आहे की भगवंताच्या कृपेनं या तिघांनाही सद्बुद्धी भगवंतांनी द्यावी आणि एक वेळेचा शेतकऱ्याला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय आणि त्याची मंगळवारपासून सुरुवात करतोय आणि पूर्णपणे मी खात्री जाणतो की कर्ज बाबीच्या बाबतीमध्ये शासनाला निर्णय घ्यावाच लागणार सांगितलं की या ठिकाणी बाजारभाव जो हमी भाव आहे तर त्याचे काटे सीझन संपल्यानंतर न लागता सुरुवातीपासूनच लागावेत म्हणजे शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल परंतु बऱ्याच वेळेस बिल उशिरा मिळतात त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अडचण असते मग शेतकरी म्हणतो एक महिनाभर बिल मिळण्यासाठी उशीर लागतोय तर आपण मग इकडं आहे त्या भावात विकू तर थोडीशी त्याच्यावर सुद्धा की ज्या दिवशी तुम्ही आता हे सगळं मी मग म्हणलं ना झाले शुक्राचार्य काय ह्याच्यावरती जर दर आता उदाहरण तुम्ही म्हणता नाही मला एखादं कुठलं मोठं पद नको परंतु अशा एखाद्या कमिटीत किमान सल्ला द्यायला जरी मला त्या ठिकाणी काम लावलं तरी मी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काम करू शकत मला कुठल्या पदाची किंवा मोठ्या कुठले हाय पाय पदाची अपेक्षा नाही मला ह्याच्यामध्ये जर कोणाला ढुसण्या नीट ठेवलं तसे असताना हे राजेभाऊ ह्याच्यावरती लक्ष ठेव मग मी कशी नीट करतोय बघा मला बाकी कुठल्या पदाची माणूस नाही माझ्या तालुक्याचा विकास आणि शेतकऱ्याला कुठं अडचण कोण आणतंय हे मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणू शकलो तर मी फार मोठं पद मिळवलं असं मी या ठिकाणी मान्य करणार जे काही खरेदी केली एक आठ पंधरा दिवसाच्यात शेतकऱ्याला पैसे मिळावे अशा पद्धतीची व्यवस्था करावी ही पण मागणी त्या ठिकाणी मांडली आणि कर्जमाफीचा आपण विषय घेतला की शेतकऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा अनुदान तुमच्या माध्यमातून मिळालेलं आहे आणि आता कर्जमाफीचा विषय घेतला तर त्यामध्ये थकीत फक्त शेतकरी असतील की सरसगट सर्वांनाच असेल आता थकीत वगैरे काही नाही सगळा सरसगट काय होत आहे थकीत शेतकऱ्यांचं माफ केलं की रेग्युलर भरणार नाराज होत शेतकरी तर शेतकरी राजे ना सगळ्यांनाच एकदा आता तुम्ही सगळ्यांच करताय एकदा शेतकऱ्यांचं कल्याण एकदा होऊन जाऊ दे ना काय पिक कुणाचं आठ लाख कोटी गरज झाल्या आणखी दोन लाख कोटी होईल काय फरक पडणार आहे काही फरक पडत नाही त्यामुळे आम्ही सगळी मागणी लावून धरणारा संपूर्ण सरसकट शेतकऱ्यांना करा ही मागणी आमची जोर धरणारी आपण सगळेजण जण भाऊ हमी भावात सोयाबीन सारख्या पिकाला हवा आहे अशी वाट नसणार आहे ना नाही तो विषय कसा आहे की तो व्यापारातला प्रमुख आ, एक अंग असलेला बाहेर आता त्याला कसं एक दहा अकरापर्यंत हवा जास्तीत बारापर्यंत हवा ऍक्सेप्ट केली जाते परंतु जर सोयाबीन पीक काढलं तर कमीत कमी बारा हवा असेपर्यंत वाळवण वगैरे करणं हे पण गरजेचं असते आता काय होतं की काय कळलं तीच पीक काढलं आणि बाजारात आले पंचवीस पंचवीस हवा असते म्हणजे साधारण त्याचं वजन आठ आठ दहा दहा किलोमीटर घटते आणि ज्यावेळेस बारा हवेचं सोयाबीन जरी असलं आणि परत जर तुम्ही वजन केलं तर माझ्या माहितीप्रमाणे एका क्विंटल जर सोयाबीन असेल तर नक्कीच दोन दोन तीन तीन किलो बारा हवा असताना सुद्धा दोन दोन किलोची गाठी का त्याच्यामुळं त्याला काय मशिनरी ही काही कोणी फसवत नसते आणि शेतकऱ्यांना पण माहिती आहे की हवा किती आणि सोयाबीनलाच नाही सगळ्या झालंय हरभऱ्याला मेच्छर पाहिलं जाते तुरीला पाहिलं जाते उडदाला पाहिले जात सगळ्यात पिकामध्ये पाहिलं जाते सोयाबीन हे आयात निर्यात आता उदाहरणार्थ एक केंद्राची कमिटी आहे जेव्हा निर्यात बंद केली तर केंद्राची कमिटी आली नाशिक शिर्डी आपल्या पट्ट्यामध्ये फिरू लागली त्यावेळेस अशी चौकशी सुरू केली त्या कमिटीने म्हणूनच म्हणलं की ज्यांना कळतंय ती माणसं ह्याच्यात असावी हे केंद्र सरकारची कमिटी होती ज्यांना कांद्यातलं काही माहिती आहे नाही मला माहीत नाही परंतु कांद्याचं पीक कसं आहे कांद्याचं पीक कसं आहे म्हणून विचारत होती शेतकरी बांधवाला काय वाटलं आताही काहीतरी नुकसान भरपाईचा वगैरे कशा तर विषय काही नाही आता बोळा बिचारा आपला शेतकरी बांधव कुणाकडनं पीक गेलंय कुणाकडनं काय व्यापाऱ्याकडनं काय कमी जास्त माहिती गेले अशा पद्धतीची माहिती त्यांच्याकडून गेली त्यांचा असा एक भाग झाला की पीक गेले म्हणल्यानंतर मग चार हजार कांदा झालाय तर कांदा दहा पर्यंत जातो काही अशी मनामध्ये त्यांच्या त्यांनी दिलं रिपोर्टिंग तस आणि त्या गेलेला जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टच्या आधारे तो निर्णय झाला आणि तो निर्णय एवढा घातक झाला मी सुद्धा सांगतो आता तुम्ही म्हणत असाल की तुम्ही सत्ताधाऱ्यांना पाठीमध्ये येऊन शेवटी विरोधक आणि सत्ताधारी हा जो विषय नाही शेतकरी जर जिवंत राहिला आणि जागला तर सत्ता आणि विरोधक आहे नाहीतर काय अर्थ नाही तुमची अर्थव्यवस्था मजबूत ठेवण्याचं काम जे आज जी एवढा मोठा रोजगार वगैरे मिळतो तो शेतीतन मिळतो रोजगार नाहीतर एवढी मोठी इंडस्ट्री म्हणून आपण जवळपास पूर्वी ऐंशी टक्के होता आता सत्तर टक्के कृषी प्रधान देश आहे त्याच्यामुळं त्या थोड्या चुकीच्या माहितीमुळे की असा निर्णय झाला आणि शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आणि त्याच्यामुळेच आपण साडेतीनशे रुपये अनुदान मिळावं अनुदान पाचशे रुपये मिळावं अशी मागणी माझी होती परंतु साडेतीनशे रुपयाचं जाहीर झालं त्या अनुदानाच्या बाबतीमध्ये पण लवकर प्रक्रिया सुरू आता या वर्षीच्या सीझन मध्ये तशी काही निर्यात बंदी होऊ नये कारण आता खताची औषधाचे भाव जर बघितले आणि मजुरी जर बघितली आणि आता जो सततचा पाऊस झालेला आहे तर आपल्या परिसरामध्ये सततचा पाऊस खूप झालेला आहे पिकं बऱ्यापैकी अशी पिवळी पडलेली आहेत आणि कांद्याची रोप सुद्धा बऱ्यापैकी गेलेले तर यावेळेस जर तसं काही झालं तर शेतकरी खूप मोठा अडचणी मी पाठीमागून सुद्धा सगळ्याला आपल्या माध्यमातून विनंती केली होती की आता शासनाने एक उर्वावरती पीक विमा केले बरोबर आणि तुमच्या माध्यमातून मी हात जुडूजुड आवाहन केलं की प्रत्येकाने फक्त पीक विमा भरा एवढाच विषय बाकी आता काय पैसे भरायचे का नाही तेवढं तरी करावं आणि बाकी जशी जशी परिस्थिती कुठं निर्माण होईल त्या त्या पद्धतीच्या आपण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेतलेलेच आहे आता मी आणखी थोडं फक्त परिस्थितीवर नजर ठेवून आहे तर माहिती पण घेतो कुठं काय जर तसं वाटलं तर मी स्वतः समक्ष त्या ठिकाणी पाणीला जाईल काय अडचण आली तर आपण तर कायमस्वरूपी पहिलेही शेतकऱ्याच्या पाठीशी होतो आज येण उद्या